नमस्कार, MahaRhushitrian_Talesवर विजयादशमी विशेष भागामध्ये तुमचे सगळ्यांचे सहर्ष स्वागत. आज दसरा म्हणजेच विजयादशमी. तुम्हा सगळ्यांना विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दसरा म्हणजेच 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त, समस्त हिंदूंसाठी अत्यंतिक महत्वाचा असा सण. शिवकाळातही दसऱ्याचे म्हणजेच विजयादशमीच्या सणाचे अत्यंत अनन्यसाधारण असे महत्व होते. पावसाळा सुरू झाला की मराठा सैन्य मोहिमा थांबवून आपापल्या घरांमध्ये परतत असत, शेतीची कामे करत असत. मोगल आणि आदिलशाही सैन्याला सुद्धा या पावसाळ्यात हालचाली करणे खूपच अवघड जात असे. आधीच आळशी असलेले हे सैन्य या काळामध्ये सुद्धा कुठल्याही हालचाली करत नसे आणि त्यामुळे युद्धाची शक्यता अगदीच कमी असे. शेतीची कामे म्हणजे मशागत, लावणी वगैरे झाली, बैलपोळा आणि नवरात्र झाल्यानंतर खंडेनवमीच्या दिवशी शस्त्रपूजन करून छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मराठा सैन्यासह विजयदशमीला सीमोल्लंघन करून नवीन मोहिमांची सुरुवात करत असत. यामध्ये शस्त्रपूजन हा एक महत्वाचा भाग होता आणि आज विजयादशमीच्या दिवशी आपण शिवाजी महाराजांच्या वापरातील शस्त्रांची माहिती घेऊया. शिवाजी महाराजांच्या शस्त्रांची माहिती घेण्यासाठी आपण शिवाजी महाराजांची समकालीन चित्रे, शिवभारत, सभासद बखर यामधील वर्णन आणि काही युद्ध प्रसंगाच्या वर्णनांची मदत घेणार आहोत. शिवाजी महाराजांची जी समकालीन चित्रे, त्यांचे समकालीन चित्रकार म्हणजेच डच चित्रकार हबर्ट डी जेगर आणि अँटोनी झेरेटी यासारख्या किंवा काही भारतीय चित्रकारांनी काढलेली चित्रे जगाच्या वेगवेगळ्या देशांमधील संग्रहालयांमध्ये आज उपलब्ध आहेत. या चित्रांमधून शिवाजी महाराज कसे दिसतात, त्यांचे पोशाख कसे होते आणि त्याचबरोबर शिवाजी महाराजांच्या हत्यारांबद्दल सुद्धा माहिती मिळते, कारण या बऱ्याचशा चित्रांमध्ये शिवाजी महाराजांच्या हातात काही शस्त्रे दिली आहेत. या शस्त्रांमधील शिवाजी महाराजांच्या हातात दिसणारे सगळ्यात पहिले आणि महत्त्वाचे हत्यार किंवा शस्त्र म्हणजे दांडपट्टा किंवा पट्टा.
या चित्रांमध्ये या पट्ट्याची मूठ वराहाच्या तोंडाप्रमाणे दिसते. पट्टा हे मराठ्यांचे आवडते हत्यार. दुधारी लुकलुकते पण पोलादी धारधार पाते. याची लांबी साधारण 4 फूट. त्याचबरोबर पट्ट्याची मूठ आणि त्याच्या लगतचा पोलादी आवरण यामुळे चालवणाराच्या हाताला कोपरापर्यंत संरक्षण मिळत असे. अत्यंतिक घातक असे हे हत्यार एकापेक्षा जास्त शत्रूंबरोबर लढण्यासाठी अत्यंत उपयोगी असे हत्यार. एक पटाईत साधारण 8 ते 10 तलवारबाजांबरोबर प्रभावीपणे मुकाबला करू शकत असे. असा हा दांडपट्टा हे शस्त्र फेब्रुवारी 2024 मध्ये शिवजयंतीला महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून घोषित करण्यात आले. महाराजांच्या वापरातील दुसरे महत्वाचे शस्त्र म्हणजे तलवार. हे शस्त्र आपण साधारण पाहिलेच असते. एक धारी किंवा दुधारी पोलादी पाते आणि त्यामागे तलवार धरायला असलेली मूठ अशी साधारण तलवारीची रचना. तिच्या पात्याच्या आकारावरून किंवा मुठींच्या रचनेवरून तलवारीचे वर्गीकरण केले जाते. महाराजांनी आपल्या जीवनात अनेक तलवारी वापरल्या असतील, परंतु त्यांच्या वापरातील 3 तलवारींची नावे आपणाला माहिती आहे. शस्त्रांना नावे देण्याची पद्धत फार पुरातन आहे. श्रीकृष्णाच्या चक्राचे नाव होते सुदर्शन, शंखाचे नाव होते पंचजन्य, गधेचे नाव होते कौमुदी, त्याचप्रमाणे धनुष्याचे नाव होते शारंग, ज्याच्यावरून आपण श्रीकृष्णाला शारंगपाणी किंवा शारंगधर म्हणतो. अर्जुनाच्या धनुष्याचे नाव होते गांडीव, तर भगवान श्री शंकरांच्या धनुष्याचे नाव होते पिनाक. श्रीरामाला आपण कोदंडधारी राम हे त्याच्या कोदंड नावाच्या धनुष्यावरूनच म्हणतो. अशा पद्धतीने शिवाजी महाराजांच्या तलवारींची नावे सुद्धा त्यांच्या आराध्य असलेल्या श्री जगदंबेच्या नावावरून ठेवण्याचे दिसते. या तलवारींची नावे म्हणजे तुळजा, जगदंबा आणि भवानी. यातली पहिली तलवार म्हणजेच तुळजा तलवार छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांचे वडील शहाजीराजे यांनी इसवी सन 1662च्या सुमारास भेट दिली होती. महाराजांच्या घराण्याच्या कुलदैवतेच्या नावावरून म्हणजेच आई तुळजाभवानीच्या नावावरूनच या तलवारीला तुळजा असे नाव देण्यात आले असावे.
असे मानले जाते की ही तलवार सध्या सिंधुदुर्ग किल्ल्यावरील शिवाजी महाराजांच्या श्री शिवराजेश्वर मंदिरात आहे आणि तिथेच तिची नित्यपूजा आणि देखभालही केली जाते. या तलवारीचे पाते सरळ असून तिच्या मुठीकडील भाग थोडा खराब झाला आहे, परंतु ही मराठा धोप या पद्धतीची तलवार असावी. महाराजांच्या दुसऱ्या तलवारीचे नाव होते जगदंबा तलवार. स्पॅनिश बनावटीची ही तलवार सध्या ब्रिटनमधील सेंट जेम्स पॅलेसमधील राणी व्हिक्टोरियाच्या खाजगी संग्रहालयात ठेवण्यात आली आहे. Prince of Wales Albert Edward the seventh इसवी सन 1875 मध्ये भारताच्या भेटीवर आला. तोपर्यंत इंग्रजांनी भारतावर आपले वर्चस्व जमवले होते. या एडवर्डला अँटिक्स म्हणजेच जुनी शस्त्रे किंवा जुनी वस्तू जमा करण्याची भारी आवड होती. यामुळे त्याला खुश करण्यासाठी त्याच्या भारत भेटीच्या दरम्यान येथील इंग्रज रेसिडेंट्स म्हणजे संस्थानिकांमध्ये काम करत असलेले इंग्रज अधिकारी यांनी त्याला त्या संस्थानिकांच्या जवळ असलेली जुनी आणि किमती शस्त्रे किंवा वस्तू भेट देण्यासाठी इथल्या संस्थानिकांवर दबाव आणला. हे सगळे संस्थानिक ब्रिटिशांच्या प्रभावाखाली होते, त्यामुळे त्यांना ही मागणी नाकारणे शक्यच नव्हते. असे म्हटले जाते की या भेटीच्या दरम्यान या संस्थानिकांनी साधारण 500च्या आसपास शस्त्रास्त्रे याला भेट दिली आणि तो ती घेऊन ब्रिटनमध्ये गेला. यावेळी करवीर छत्रपती श्री शिवाजीराजे चौथे अवघे 11 वर्षाचे होते आणि त्यांच्या या बालवयातच त्यांच्याकडून ही तलवार एडवर्डला भेट देण्यात आली किंवा देववण्यात आली. अशा रीतीने ही तलवार म्हणजेच जगदंबा तलवार ब्रिटनला पोहोचली. तिसरी आणि अत्यंत महत्वाची म्हणजेच भवानी तलवार. ही तलवार शिवाजी महाराजांना आई भवानीने दिली असे मानले जाते आणि त्याचमुळे महाराजांच्या सगळ्या शस्त्रांमध्ये भवानी तलवारीचे महत्व अगदी अनन्यसाधारण आहे. भवानी तलवारीचा उल्लेख महाराजांच्या समकालीन शिवभारतामध्ये जे कवींद्र परमानंदांनी रचलेले काव्य आहे त्यामध्ये आढळतो, ज्यामध्ये परमानंद म्हणतात, राजा मी तुझी तलवारच बनून राहिली आहे असे श्री जगदंबा भवानी म्हणाले.
म्हणजेच ही तलवार शिवाजी महाराजांना आई भवानीने दिली आहे किंवा या तलवारीमध्ये आई भवानी एक तेज बनून राहिले आहे, ही त्यावेळची जनमानसातील भावना होती. या तलवारीच्या या अनन्यसाधारण अशा महत्वामुळेच अनेक लोक भवानीतलवार शोधण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु कोणताही दावा ठामपणे आजपर्यंत सिद्ध झाला नाही. यामुळे भवानी तलवारीचे गूढ आजही कायम आहे. या तलवारीचे प्रमाणभूत वर्णनही उपलब्ध नाही, ज्यामुळे भवानी तलवारीची निश्चितता करता येईल. पट्टा आणि तलवारी बरोबरच शिवाजी महाराजांच्या या चित्रांमध्ये कट्यारही दाखवली जाते. कट्यार हे एक छोटे खाणी परंतु घातक असे शस्त्र आहे आणि हे छोटे दुधारी अस्त्र क्लोज कॉम्बॅक्ट म्हणजे जवळच्या हातगाईच्या लढाईमधील एक अगदी कारगर म्हणून वापरले जाऊ शकते. अशा या चित्रांमध्ये दिसणाऱ्या शस्त्रांबरोबरच महाराजांची इतर शस्त्रांचे उल्लेख त्यांच्या लढायांच्या आणि युद्धांच्या वर्णनामधून मिळतात. त्यातले पहिले शस्त्र म्हणजे वाघनख आणि बिचवा. शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या वधाच्या वेळी ही शस्त्रे वापरली असे मानण्यात येते. वाघनख हे वाघाच्या पंजातील तीक्ष्ण नखाप्रमाणे असते. मुठीत धरता येणारे हे शस्त्र मूठ बंद केल्यानंतर समोरून दिसून येत नाही आणि फक्त अंगठ्या घातल्याप्रमाणे त्याच्या दोन कड्या दिसतात. या शस्त्राचा वापर शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या वधाच्या वेळी केला होता. त्यामुळे हे मराठा साम्राज्याच्या इतिहासातील एक महत्त्वाचे प्रतीक बनले आहे. याचबरोबर महाराजांनी याच युद्धाच्या प्रसंगात बिचवा म्हणजेच एका प्रकारचे छोटे दुधारी आणि बागदार खंजीर वापरले होते. याचे नाव विंचवाच्या डंकाप्रमाणे त्याच्या आकारामुळे पडले आहे आणि ह्याच्या लहान आकारामुळे तो आस्तिनीमध्ये किंवा कमरपट्ट्यामध्ये सहज लपवून ठेवता येत असे आणि म्हणूनच हे लोकप्रिय गुप्त हत्यार होते. याचबरोबर महाराजांच्या वापरात एक गुर्जही होता. याचे नाव होते शंभूप्रसाद. गुर्ज म्हणजे गधेप्रमाणे एक हत्यार, पण त्याचा वरचा गोलाकार भाग हा ताक घुसळण्याच्या रवीसारखा असे. युद्ध प्रसंगांमध्ये घोड्यावर बसून पायदळाच्या सैनिकांच्या डोक्यावर जास्तीत जास्त इजा करण्यासाठी हे हत्यार वापरले जात असे. पुढील काही शस्त्रांची माहिती घेण्यासाठी आपण उंबरखिंडीच्या वणी दिंडोरीच्या लढाईच्या वेळचे उल्लेख पाहू. इथे स्क्रीनवर मी उंबरखिंडीचे वर्णन दिले आहे, ते तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. उंबरखिंडीच्या लढाईच्या वेळच्या शिवभारतातील वर्णनात महाराजांच्या घोड्यावर दोन्ही बाजूंना बाणांचे भाते असल्याचा आणि महाराजांच्या खांद्याला एक धनुष्य असल्याचे म्हटले आहे. याच वर्णनात पुढे त्यांच्या कमरेला तलवार आणि पाठीवर दुपेट्यामध्ये बांधलेली ढाल आहे असेही म्हटले आहे. महाराजांच्या हातात उंच भाला आहे असेही यामध्ये नमूद करण्यात आले आहे. महाराजांच्या अंगावर कवच आणि मस्तकावर शिरस्त्राण होते असेही शिवभारतकार याच वर्णनात म्हणतो. वणी दिंडोरीच्या मोहिमेचे वर्णन करताना सभासद म्हणतो, राजा खासा घोड्यावर बसून बख्तर घुगी घालून हातीपटे चढवून पाईक लोक पुढे रवाना करून आपण 10,000 स्वारानिशी सडे सडे राऊत होऊन उभे राहिले. यामध्ये बख्तर म्हणजे चिलखत आणि घुगी म्हणजे शिरस्त्राण. अफजल खानाच्या भेटीच्या वेळीही महाराजांनी अंगात जाळीदार चिलखत घातले, त्यावर जरीचा कुडता आणि त्यावर अंगरखा घातला, कमरेला शेला बांधला, डोक्यावर जिरेटोप घालून त्याच्यावर नेहमीचाच मंदिल बांधला, त्यावर तुरा खोवला. महाराजांनी आपली तलवार पट्टा धारण केला, डाव्या हाताच्या आस्तिनीत बिचवा लपवला, वाघ नखे पंजात लपवली असे वर्णन आहे. आपण आतापर्यंत पाहिलेल्या माहितीच्या जोरावर आपण महाराजांच्या वापरामध्ये दांडपट्टा, ढाल तलवार, कट्यार, वाघनखे, बिचवा आणि गुर्ज, धनुष्यबाण, भाला ही शस्त्रे होती असे खात्रीशीर म्हणू शकतो. याचबरोबर महाराजांनी युद्धाच्या आणि आणीबाणीच्या प्रसंगांमध्ये चिलखत आणि शिरस्त्राण वापरल्याचेही दिसून येते. आज आपण इथेच थांबूया. दसऱ्याच्या तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यामध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.